आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. policebharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे नायब सिंह सैनी. प्रश्न 2, महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे राहुल पांडे. प्रश्न 3, ICCने मार्च 2025चा पुरुष खेळाडू ऑफ the month पुरस्कार अलीकडेच कोणाला दिला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे श्रेयस अय्यर यांना. प्रश्न 4, भारतातील पहिली PPP सार्वजनिक खाजगी भागीदारी हरित कचरा प्रक्रिया प्रकल्प कोणत्या शहरात उभारण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इंदोर. प्रश्न 5, कोणत्या विधानसभेने पहिल्यांदाच 13 देशातील प्रतिनिधींसाठी अभ्यास दौरा आयोजित केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हरियाणा. प्रश्न 6, भारतीय भारोत्तोलन महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मीराबाई चानू यांची. प्रश्न 7, संयुक्त राष्ट्रांनी अलीकडेच किती भारतीय सैनिकांना संयुक्त राष्ट्र पदवी प्रदान केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 821. प्रश्न 8, लता मंगेशकर पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कुमार मंगलम बिर्ला यांना. प्रश्न 9, विष्णुदास भावे गौरव पदक 2024 कोणाला देण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे सुहासिनी जोशी यांना. प्रश्न 10, नुकताच जागतिक वारसा दिन केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 18 एप्रिल. प्रश्न 11, कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेश सरकारने आरोग्य सेवेसाठी डिजिटल ई सेहत ॲप सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर. प्रश्न 12, कोणत्या राज्य सरकारने झिरो पॉव्हर्टी स्कीमला डॉक्टर BR Ambedkar यांचे नाव देण्याची घोषणा केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न 13, ब्रिक्स कृषी मंत्र्यांची 15वी बैठक कोठे झालेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ब्राझील. प्रश्न 14, T20 क्रिकेटमध्ये 100 अर्धशतके करणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न 15, ट्रेनमध्ये ATM बसवणारी भारतातील पहिली बँक कोणती ठरली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बँक ऑफ महाराष्ट्र. आणि कोणत्या ट्रेनमध्ये ATM बसवलेलं आहे पहिलं? तर ते आहे पंचवटी एक्सप्रेसमध्ये. प्रश्न 16, 2024मध्ये जगातील सर्वात व्यस्त विमानतळांच्या यादीत दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे स्थान काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 9वे. असेच अतिशय कमी वेळेमध्ये रोज चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.